नमस्कार, मी Dilip Karampuri, लिबर्टीचा संस्थापक. गेल्या चाळीस वर्षापासून फॅशन डिझायनिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. येत्या वेबिनारचा विषय आहे आपला फॅशन कशा तयार करायच्या, व्यवसाय कसा वाढवायचा आणि आपलं उत्पन्न कसं वाढवायचं यासंबंधी आम्ही वेबिनार घेणार आहोत. तो दुपारी चार वाजता आहे, तो जरूर अटेंड करा. या वेबिनारमुळे तुम्हाला फॅशनची भीती निघून जाईल, तुमचा कटिंग आणि स्टिचिंगमधला कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि तुमचं ग्राहकसुद्धा वाढणार आहे, कारण तुम्ही लिबर्टी इन्स्टिट्यूट स्टुडंट होणार आहात. तर येत्या वेबिनार जरूर अटेंड करा दिलेल्या तारखेला दुपारी चार वाजता. या वेबिनारमध्ये तुम्हाला वेगवेगळे कोर्सेसची ऑनलाईन माहिती देणार आहोत आम्ही, जे ब्लाऊज डिझायनिंगचा कोर्स, ड्रेस डिझायनिंगचा कोर्स, त्याचप्रमाणे शॉर्ट टॉपचा कोर्स आणि नऊवारीचा कोर्स होता. खरं तर नऊवारी साड्या शिवणं फारच सोपं आहे लिबर्टीच्या मेथडप्रमाणे. नऊवारी साडीमध्ये भरपूर गमतीच्या गोष्टी आहेत, कारण ब्लाऊज शिवायला एक तास लागतो, नऊवारी साडी शिवायला सुद्धा एक तास लागतो. त्याचं उदाहरण म्हणजे ब्लाऊज शिवायला तुम्हाला दोनशे तीनशे रुपये मिळतात, पण नऊवारी साडी शिवली तर तुम्हाला सातशे, आठशे, हजार, बाराशे पंधरा रुपयापर्यंत शिलाई मिळू शकते. तर जरूर हा वेबिनार अटेंड करा. या वेबिनारमुळे फॅशन करण्याची भीती निघून जाईल, फॅशन क्षेत्रातील विविध फॅशनची तुम्हाला माहिती मिळणार आहे, फिटिंगची माहिती मिळणार आहे आणि या कार्यक्रमाची माहिती इतरांना तुम्ही जरूर द्या. नऊवारी साड्यासाठी मापही फार कमी लागतात, फक्त उंची आणि सीटघेर एवढंच माप लागतं. म्हणून म्हणतोय नऊवारी साड्या शिवणं फारच सोपं आहे लिबर्टीच्या मेथडप्रमाणे. यामुळे तुमचं उत्पन्न नक्कीच तिप्पट चौपट वाढणार आहे, कारण लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या चाळीस वर्षाचा अनुभव पाठीशी आहे. यामुळे स्टुडंटना सर्वात सोपं कसं शिकवायचा याचा सातत्याने आम्ही विचार करतो. ह्या वेबिनारमुळे तुमचं काम तिप्पट चौपट वाढणार आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे लिबर्टी इन्स्टिट्यूटची पुस्तकं आहेत तयार पेपर कटिंगची, त्याचप्रमाणे लिबर्टीचे क्लासेस आहेत पुण्यात शनिपार चौकात. शिवाय लिबर्टीचा सेमिनार तुम्ही अटेंड केलाच असणार, कारण आत्तापर्यंत लिबर्टीचे महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या बाहेर चारशेच्या वर सेमिनार झालेले आहेत. त्या त्याचा फायदा लाखो महिलांनी घेतलेला आहे आणि आता तुमच्यासाठी आणलेले आहेत ऑनलाईन कोर्सेस. हे ऑनलाईन कोर्सेसची किंमत फारच कमी आहे, म्हणून येत्या वेबिनार हा जरूर अटेंड करा दुपारी चार वाजता दिलेल्या तारखेला आणि खालील दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा, त्यामुळे हा वेबिनार तुम्हाला अटेंड करता येईल. आणि हो, नक्कीच याची माहिती तुम्ही इतर सर्व मैत्रिणींना द्या, त्यामुळे त्यांनाही ह्या वेबिनारचा फायदा होईल आणि तुमचाही फायदा होणार आहे. तर जरूर भेटूया येत्या वेबिनारला दिलेल्या तारखेला दुपारी चार वाजता.